तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहे विसापूरमध्ये आणि विसापूरमध्ये यात्रेचं भव्य दिव्य असं पारंपरिक ओपनचं मैदान भरलेलं आहे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी. आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत चला बघूया आपण. मित्रांनो, बिंजोरचा बादशाह आणि घाटावरती आधी राज्य गाजवणारा असा महान भारत केसरी हरण्यासुद्धा एक नाही आज विसापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. आपल्यासोबत शेठ आहेत. तर शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज बऱ्याच दिवसानंतर हरण्या घाटावरती आलाय, काय सांगचाल आता?
हो ना, भरपूर दिवस गॅप ठेवली ती, कारण हे आता उन्हाचा जो प्रादुर्भाव चालू आहे त्याच्यामुळं मला जसं वाटलं होतं की कुठेशीन तरी आरामात असलेलं चांगलं राहील आणि आता जास्त पण आरामात ठेवू शकत नाही, त्याच्यामुळं आज घेऊन आलो.
हां हां अच्छा, आज कोणासोबत आहे शेठ?
आज समीरचा माणिक आहे इस्लामपूर.
अच्छा ठीक आहे दादा, तुम्हाला शुभेच्छा आजच्या दिवसासाठी.
Thank you.
नाव सांगा दादा आपलं.
माझं नाव बाबा फेटर आहे.
गाव कुठलं?
जांभळी, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
अच्छा, अं, बैलाचं नाव सांगा की.
रामा.
आज कोणासोबत आहे?
<clears throat>
बापून पायरा केलेला आहे पुसेगावच्या बापून.
पुसेगावच्या बापूंनी केला का पायरा?
हम्म.
आजकाल बरीच मैदान नाशिकवरनं इकडं संभाजीनगरवरनं ह्या बघायला येतात.
हो,
काय सांगचाल आता?
ते काय आमचं ते नाशिक रिंगी बंद केली.
हां
तिकडे आल्यानंतर
आमच्या औरंगाबादवाल्यांना ते हाणेल नाही ना जादा, थोडं दिक्कत येते
हां,
तुमच्या ड्रायव्हरला जमत नाही ना.
आम्हाला आणायला ती.
म्हणजे साधी छकडी हाणायला जमत नाही का?
हम्म.
नाही,
रिंगीची जी सवय आहे आणि साध्या छकडीत काय फरक वाटतो म्हणजे असं?
हां, फरक काही नाही, फरक अं, दोघं पण चांगलेच आहे, पण ते आम्हाला गटत नाही ना ते आणायला.
हं.
सवय नसल्यामुळे
आणि सवय नाही जास्त.
सवय नाही.
सवय नसल्या, हां, सवय नसल्यामुळे.
आम्हाला असं उभं राहून.
आणि नाशिक औरंगाबादचेच बैल जरा फास्ट आहे असे म्हणते लोक, ते नाशिक रिंगीला फास्ट पळते.
हं. हं.
तसं काही नाही म्हणा, पण आम्हाला जमत नाही ते आणणं. आमचे बरेचसे बैल आहे ना नम्र केले सातारा दांग्यावर बी.
हं.
लखन, अर्जुन.
लखन आमचा औरंगाबाद जिल्ह्याचा लखन, देवा, अर्जुन, आमचा बब्या बब्या पळतोय.
बरीच नाव आणखी आता तर तसं. मग आता तुम्ही पण आणली नाशिक रिंगी आता?
आम्ही आणली, दोन खेळ केले आम्ही, पण आम्हाला चालून नाही द्यायना.
चालून देत नाही ना.
होय.
कमिटीला फोन केला तर यायच्या पहिले चालन का, तर ते म्हणे ठीक आहे चालन, पण जेव्हा मैदानावर गेलं तर नाही म्हणे तुमची नाशिक रिंगी चालणार नाही.
हं. हं. नाही चालणार का?
हो,
चालतंय. आता ही नक्की अडचण कशाची आहे नक्की? काय बैल पळतोय म्हणून असं चाललंय, वाद चाललाय की?
हो,
बैल पळताय म्हणून वाद चाललं असं ते पळतात.
आमच्या इकडले बैल पळतात आणि त्याला काय भास होतो का हा रिंगी थोडी वजनात कमी आहे म्हणून अं, तो तो बैल पळते, आमच्याकडे बैल पळते.
हां हां, अच्छा. वजनात असं साधारण काय फरक येतो म्हणजे आता
साधारण
आहे, थोडा फरक आहे.
तुम्ही आता अनुभवलंच असेल सा
दोन किलो चार किलोचा फरक येईल, दोन हां.
दहा ते बारा किलोचा फरक आहे, बाकी काही नाही.
हां, दहा बारा किलोचा फरक ते त्याच्यावरती नाही.
द दहा बारा किलोचा फरक आहे, त्याच्यावरती नाही.
पळाले की आमचे बै आमचे बैल पण पळाले
आमचे पण बैल पळाले
इकडे इकडे आम्ही तुमच्या सातारा
सातारा तांग्याला.
सातारा दांग्याला, बैल पळाले, नम्र केले,
टांगायला सुद्धा
हां, फक्त आमच्या ड्रायव्हरला जमत नाही.
डायावरला गटत नाही ती.
हां,
चालतंय. आजच्या मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा दादा.
धन्यवाद.
संजय खलाटे, चांढरा चौकटीच्या करामती यांचा सर्जा थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा सुंदर सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. आज कोणासोबत आहे? होय,
संभाजी संभाजी मस्के.
बैलाचं नाव?
खंड्या.
गाव कुठलं?
भोगलगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
अच्छा, बीडवरून आलाय का? लय लांबून आलाय हो. आज कोणासोबत आहे तुम्ही?
सरदार.
सरदार का? हा कुठला आहे?
हा कॅप्टन, कॅप्टन.
अहो कॅप्टन आहे का?
हा, विसापूरचाच आहे.
गाव कुठलं? हे विसापूरचंच आहे का?
हा
आज कोणासोबत आहे?
हा कॅप्टन ह्याच्या बरोबर आहे, महिब्या बरोबर, त्या पुणेकरांचा.
कुठल्या? चालतं, नाव सांगा की.
सरदार.
सरदार. गाव कुठलं? पुसेगाव. वाडग्या.
हम्म.
गावाचं नाव काय?
पंधारे.
पंधारेकरांचा वाडग्या ना?
हम्म.
मालकांचं नाव सांगा की.
मनोज जगताप पंधारे.
आज कोणासोबत आहे? रायफलसोबत का?
हम्म.
शिरसोडी या एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मधली का रायफल?
हम्म. ते हे जे. हम्म.
चल, गाव कुठलं? विसापूरकरांचा शिवा का? नाव सांगा.
रुद्र.
रुद्र. गाव कुठलं?
ललगुण.
ललगुण. मालकांचं नाव सांगा की.
शंकर पोपट जाधव.
आज कोणासोबत आहे?
आज अं, ह्याचा आहे, एकामचा एक बैल आहे.
होय, ओपनच्या मैदानात आदत वस्त्र आणले हाऊस म्हणून.
हम्म. आणला हाऊस म्हणून. हम्म.
बर बर. ह्याच्या आधी काढले का नाही कुठल्या मैदानात?
हो.
ह्याचं नाव सांगा की.
माऊली.
माऊली. गाव कुठलं?
ललगुण.
ललगुणच का?
घरची जोडी आहे.
बर, कोणासोबत?
आज एक कामचा बैल आहे.
होय, चालतं.
हम्म. बाजी.
बाजी. गाव कुठलं?
वांजोळी.
वांजोळी.
सुनील जाधव म्हैसाळ.
सुनील जाधव.
अच्छा, आज कोणासोबत आहे?
आज
खरंच माहित नाही.
होय, चालतंय, ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला.
पहिरकरी मित्रांनी केलाय. यश सावंत यांचा घरचा झाला हा वशा आणि हा जागवार.
हां, जॅगवार का?
हो, दोन हजार बावीसचा एक नंबरचा मानकरी या मै याच मैदानात.
चा गाव कुठलं?
गाव हेच.
विसापूर ना? नाव सांग.
बोबडेवाडीचा सुलतान.
कुठलं?
बोबडेवाडीचा सुलतान.
बोबडेवारीकरांचा सुलतान. मालकाचं नाव काय?
सुहास मदने.
आज कोणासोबत आहे?
हा, अमोल डायव्हर यांचा बादल.
बादल का? चालतंय.
म बायला तर माझा आकाश लवटे, मोरगाव.
तुमचं पण सांगा, बैलाचं पण सांगा. मोरगाव का?
हां.
आज अं, कोणासोबत आहे?
आज कळंबीच्या शंभूसोबत आहे.
चालतंय, शुभेच्छा दादा तुम्हाला मग.
धन्यवाद.